पोपटराव लांडगे उद्योजक लवकर आतमध्ये जायचंय आणि राजेंद्र राव पठारे उद्योजक
पोपटराव लांडगे, राजूभाऊ पठारे आत यायचंय.
या आतमध्ये राजूभाऊ पोपटराव.
चला राजूभाऊ,
युवराज कर्डिले सन्मान घेण्यासाठी इकडे या. युवराज कर्डिले,
चला राजूभाऊ, उद्योजक राजूभाऊ पठारे
उद्योजक पोपटराव लांडगे दोन मान्यवरांच्या वतीनं कुस्ती लागते रामोने आणि समाधान गोरड.
बाजूला
कुस्ती रक्कम रुपये एकावन्न हजार.
बाकीच्यांनी बाजूला होते. आता इनाम रक्कम द्या आणि बाजूला व्हा.
युवराज कर्डिले सन्मान घेण्यासाठी या आखाड्यात. अतिशय सुंदर कुस्ती केली प्रेक्षणीय तुम्ही. ग्रामस्थाच्या वतीने तुमचे स्वागत.
चला पुढची कुस्ती पुकारा.
भरत होळकर विरुद्ध पैलवान रवी मोरे, लवकर मैदानात या. कुस्ती चालू झाली. छबराव विवेचन करा या कुस्तीचं.
हा राम वने नाचून सलामी झटके दिले आणि एकमेकाची खेचाखेची, पण शेपटी धरायला परवानगी आहे का? पण दोन्ही पोरं आपली शेपटी धरायला परवानगी आहे का? कारण सोलापूर कोल्हापूर एरियात कुस्ती खेळली जाते, सांगली सातारा, आणि एकमेकाच्या समोरासमोर
या आखाड्यासाठी नितीन भाऊ बारगळ उद्योजक
सूर मारून पटाला घुसण्याचा प्रयत्न रामोनेचा फसला गेला. सूर कोणी मारावा? एकोणीसशे बावन्न हो
राम पैलवान राम वने आपले बामणीचे.
एकोणीसशे बावन्न हेलसिंकी मुक्कामी ऑलिम्पिक पदक विजेते.
या कुस्ती आखाड्यासाठी उद्योजक नितीन भाऊ बारगळ यांचंही आगमन झालंय. ग्रामस्थांच्या वतीने आपले स्वागत हो.
वा, धन्यवाद. आणि आटी तटीच्या लढती सुरू झाल्या. एकोणीसशे बावन्न हेलसिंकी मुक्कामी पहिलं ऑलिम्पिकचं पदक आपल्या महाराष्ट्राला मिळालं. पदक विजेते होते ऑलिम्पिकचे खंडोबा जाधव, पोलीस खात्यामध्ये एक अधिकारी, आणि भारताला आतापर्यंत सात ऑलिम्पिकची पदकं मिळाली आणि सात पोरं कुस्तीमुळे डीवायएसपी झाले. या कुस्तीनं अनेकांना भलं भलं दिलं.
ज्यांनी कुस्तीशी इनाम टाकला, प्रेम केला, त्यांना भरपूर मिळालं. आणि खेचा खेचीतून परत गर्दन खेच झाले, पंजेची पकड झाली, ताकदीचा अंदाज,
भरत होळकर अवी मोरे आतमध्ये या.
पटाला घुसण्याचा प्रयत्न.
पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचंय नाव पुकारा.
पैलवान भरत होळकर विरुद्ध पैलवान अवी मोरे.
भरत होळकर नेपकीचा पैलवान.
भरत होळकर विरुद्ध पैलवान अवी मोरे.
चला आत या, दोन्ही पैलवान आत या.
दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
भरत होळकर वर्सेस अविनाश मोरे.
हो, परत खेचा खेची, किती वाकायचं आणि किती झुकायचा, किती कोणातून डाव लावायचा हे फक्त पैलवानाला ठावा. डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे,
आला आला भरत होळकर आला.
इंजिनियरला सांगावं लागतं मी इंजिनियर आहे, वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे, शिक्षकालाही सांगावं लागतं मी शिक्षक आहे.
अरे पैलवानाला सांगावं लागत नाही पैलवान आहे.
वा.
लोक म्हणतात लोक पैलवान कोणाचा पोर आहे.
आणि इकडं कुस्ती जीत होण्याच्या मार्गावर पंचांची कसोटी, पंचांचा अंतिम निर्णय. दोन्ही
भरत होळकर विरुद्ध पैलवान भरत होळकर विरुद्ध पैलवान अवी मोरे. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहे.
वा
भरत होळकर ऑलिम्पिक पदक विजेते अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्ट्या आणि त्याचबरोबर पैलवान अवी मोरे संभाजीराजे क्रीडा संकुल अहमदनगर शिवाजीराव चव्हाण यांचा पट्टा आहे. अतिशय खडा खडा कुस्ती. कुस्ती रक्कम रुपये एकाहत्तर हजार रुपयावर चालू झाली. मी मान्यवरांना विनंती करतोय की ही कुस्ती लगेच चालू करा. या कुस्तीसाठी सौजन्य आहे उमेश बापूसाहेब दांगट, राजेंद्र मुरलीधर दांगट, संदीप जगू दांगट, संदीप साहेबराव दांगट यांनी लवकर आतमध्ये यायचंय.
आणि
या मान्यवरांनी लवकर आतमध्ये.
चला मान्यवरांचं स्वागत आहे. सर्व कुस्तीप्रेमी, सर्व वस्ताद मंडळी, सर्वांचं ज्ञात अज्ञात सर्वांचं शब्द सुमन आणि मी पैलवान पानसरे सर्वांचं स्वागत करतोय. सर्व पैलवान, सर्व वस्ताद, ज्ञात अज्ञात सर्वच.
आणि ओ बच गया. काही घडू शकतंय. याची टंगडी त्याच्या हातात.
कुस्ती मध्ये घ्या, कुस्ती मध्ये घ्या. राम समाधान कुस्ती करा, खेळ दाखवा खेळ.
झुंज, प्राण्याच्या झुंजीपासून मानवानं कुस्तीचा बोध घेतला. हत्तीची झुंज, वाघाची झुंज, सिंहाची झुंज, एडक्याची झुंज. आणि झुंज नावाचा चित्रपट पण आहे, झुंज नावाची कादंबरी पण आहे. कुस्तीवर आधारित अनेक चित्रपट झाले. तांबडी माती, लाल माती, dangal, सुलतान.
रामोने समाधान गोरड खेळ दाखवा, कुस्ती सुटली जाणार नाही. सरपंच कुस्ती लावून घ्या पुढची. भरत होळकर आतमध्ये आलाय, आम्ही मोरे आतमध्ये आलाय.
वनवे पैलवान परत चौदंडी करायला लागलाय. ताकदीचा अंदाज परत.
उद्योजक सारंगभाऊ डांगर यांचंही आखाड्यात आगमन झालंय.
ओ
कात्रड कमिटीच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
बापरे, काही घडू शकतंय, काही घडू शकतंय, लक्ष द्या.
वा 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 वा. अरे भले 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 भले.
चला पुढच्या कुस्तीसाठी चला.
भरत होळकर, भरत होळकर, आम्ही मोरे. झोळी झोळी लावली, कुस्ती पहा कुस्ती.
झोळी डावावर निकाल येतोय, झोळी डावावर पंचा.
झोळी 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 झोळी.
हो पंचा.
समाधान गोरड विजयी झाला.